नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube चॅनलवर. आजचा ब्लॉग असा आहे की पप्पा बोलले की काय कधीचं चाललं होतं, ऑफिसला आलो आम्ही सकाळपासून, बबली आणि प्रीतम घरी आले.
ते घरी आले ना केक घेऊन.
हा तर पप्पा बोलते साडी घालायची होती चांगली काठापदराची. मी कशी
मग आता काटा पदराची साडी नेसायची तू.
पण आता कुठे वेळ आहे, आता सात वाजले, आता इथून जाऊन काठापदराची साडी घालायला मला फ्रेश व्हायला वेळ लागेल, जाऊन द्या काय नाही.
पण आज लग्नाचा वाढदिवस आहे आपल्या.
पण आता माझ्याकडे वेळ नाही, सात वाजले, कसं काय मी करणार. आणि प्रीतम आणि बबली आलेत घरी केक घेऊन, कधीचे आलेत.
हा ते आलेत ना.
मम्मी हम्म मम्मी या बोलते, पहिलेच आले होते. मी तसे म्हटलं थांबा माझ्या ऑफिसचे कामं थोडेसे मी निपटून येते असं बोलले पप्पांनी. तर पप्पाचं चाललंय काठापदराची साडी घाल, हे कर ते कर. म्हटलं काय नको मला.
अगं काटापदराने माणूस भरदार दिसतं, चांगलं दिसतं, सुंदर दिसतं.
का बरं दिसतं मान्य मला, चांगलं दिसतं, पण हे आपलं तिसऱ्याला वेळ पाहिजे ना माझ्याकडे तेवढा.
मग जुनं ते इसरायचं नसतं ना. आता हे कपडे घालायला तुला वेळ आहे.
बात तो सही है। <laughs>
अय्या म्हणजे आता मी आले असेच ऑफिसला कपडे घालून पटकन, साडी घालायला थोडा वेळ लागतो, त्यांना माहिती आहे साडी घालायला वेळ लागतो.
आता ते
आता बबलीकडून तयारी करून घ्यायचं तर ते पण बरं नाही वाटत, तिच्याकडनं आपण तयारी करून घेऊ.
मग आता केक कापायचा आहे,
आ केक काय नाही, मी असंच काही घालायला ना हे करेल, केक कापल, बबली बघेल, ती बोलेल चल मग मी तुझी तयारी करू, पण नको मी नाही करून घेणार, कारण की कोमल कसं काय येईल, कोमल बाहेर आहे ना, कोमल नाही येणार आज, नाही उद्या किती येईल कोमल.
कोमल पण येणार आहे. उद्या येणार आहे का?
हा हा बोलली होती मम्मी प्रयत्न करेल निघण्याचे.
मला तर फोन आला तिचा.
तर काय लग्नाचं काय सांगा, किती वर्ष झाले लग्नाला? काय एकोणतीस वर्ष झालो आता, एकोणतीस वर्ष लागेल आमच्या लग्नाला.
हा
म्हटलं एकोणतीस वर्ष लागेल लग्नाला वर्ष.
एक एकोणतीस हा एकोणतीस वर्ष बरोबर आहे.
हा हा पाच पाच पंच्याण्णवला झालं चौऱ्याण्णव.
पंच्याण्णव नाही चौऱ्याण्णव झाले, पाच पाच चौऱ्याण्णव झाले. आता त्याचा हिशोब आहे ना आतापर्यंत एकोणतीस वर्ष झाले वाटतं.
हम्म हम्म हा
तर एक जन्मतारीख असं जन्मतारीख नाही आहे आपलं, जन्मतारीख एक सहा बहात्तर आहे ना माझी, तर ती बऱ्याचशा लोकांची जन्मतारीख अशी एक सहा बहात्तरची, हे का अशी?
ते मला नाही माहिती. एक
तर हे लग्नाच्या वाढदिवशी आपल्याला मला ते त्याच्या याच्यावरून आठवण आली लग्नाच्या वाढदिवसापासून, म्हणजे जन्मतारीख पण असं
हा म्हणजे त्याचं त्याचं काय संबंध
आपण त्याची ती तारीख मला हे झाली होती ना.
तुमच्या जे वाढदिवसाची?
हा
अच्छा काय मग आता आई बापावर असते ते, आता आता काय करायचं.
नाही तेव्हा आहे ना ते मास्तर लोकांनी शाळेतले ते कोणत्या याच्यात जन्म झाला ना तर ते फक्त सांगायचे एक सहा बहात्तर.
हां हां
हा तेव्हा आडनाडी लोक आई बाप कोणती असं झालं होतं.
अच्छा काय का बरं अनाडी राहतील, सगळे हुशार होते पहिल्यापासून. माझे वडील तर खरंच हुशार होते, माझे वडील सगळे पहिले नोंदणी करायची. हा माझे वडील शिकलेले होते आणि सर्व काही लिहून ठेवायचे माझे वडील असं.
हा ते पहिलं मेन. हां ते आमचं तर आई वडील अनाडी.
आळंद.
माझी आई होती न शिकलेली नाही, पण वा वाचायची लिहायची आई पण वाचता लिहिता येत होतं आईला पण.
हां,
लिहिता जास्त नव्हतं पण वाचता येत होतं सर्व आईला असं. आणि वडील चांगल्यापैकी शिकलेले होते त्या टायमाला.
तर ते लोक काय म्हणायचे, एक सहा बहात्तर म्हणलं ना, तो तवा तो वल्ला दुष्काळ होता का, तवाचा तो जन्म आहे.
हां
आणि काही काही लोक म्हणतात त्या साली हे झालं होतं का, ज्वारी होती, लाल ज्वारी, लाल ज्वारी होती तेव्हा तो दुष्काळ पडला, तवातला तवाचा आहे हा असं.
हां असं बोलायचे का पहिले.
हा
तर चला केक वगैरे कट करूया आपण. नुसता केक आणणार आहे बबली. भाऊने काय ऑर्डर केली असेल. आणि खरंच आपण भाऊचं सगळं व्यवस्थित झालं असतं तर आपण मोठा मोठा कार्यक्रम केला असता.
मोठा काढला असता.
तर चला आता मी जाते. विशाल बबली आणि प्रीतम घरी आहेत सर्व. बघू आपण केक वगैरे कट करू. तिथं मला बोलेल काय वन पीस घाल, हे घाल, ते घाल, पण आता बघेल काय करायचं ते.
<laughs>
आता बबलीनं केक वगैरे कट केलाय, सर्व झालंय. आणि पप्पा काय मला बोलतात, तू जाऊन बस आता, मी जेवण बनवतो.
तिला बोललो आता तू आपला लग्नाचा वाढदिवस आहे ना, एकामेकाला प्रेम करायचं, हा प्रेम प्रेममध्ये राहायचं.
मग म्हणून जेवण बनवता.
हा हा नाही जेवण बनवून देतो आता सगळ्याला, सगळ्याला जेवण बनवतो मी. हा
अय्या, काय बनवणार खरं सांगा आज?
चिकन बिर्याणी.
आता मी तर
आणि तुम्हाला तर बिर्याणी येतच नाही.
तुझ्या मसाला काढून घेईन.
पाहिलं का असं?
<laughs> बरोबर ना,
मसाला अजून?
मसाला काढून हे चिकन मी शिजायला टाकतो.
हा बस एवढंच करणार तुम्ही.
हा मग अजून काय करू?
आणि मग कसं काय जेवण बनवणार असं कसं काय बोलू शकतात?
अगं मग आता मी अजून काय बनवते त्याच्यात?
तुम्हाला हात धुणे बाहेर का
मग जेवणाचं नाव नाही, नुसतं चिकन शिजत घालणं म्हणजे जेवण नाहीये.
अगं मसाला काढून घे, मग तडका तुम्हाला मी तुला जसं शिकवतो ना.
इकडं. हा बस बस.
अच्छा, मग तुम्ही तर बोलला तू आराम कर आता बस, मग कसं काय?
हा ऐक ना, ऐक ऐक ऐक, मी तू मला जसं शिक मी तुला जसं शिकवतो
हा
अडीचशे रुपये पाठवायचे का मेसेज आले?
हा
तसं तू मला आता बिर्याणी शिकव.
अरे बापरे, मग मीच बनवते, कशाला तुम्हाला बनवायला?
मग बनव, मग मला काय नाही, मला तर उलट आनंद आहे.
हा मग तुम्ही का हा मग तुम्ही कसं काय म्हणलात मी सगळं बनवतो, बिर्याणी तुम्हाला येत नाही ते सांगा, मग चिकन चिली करा, जाऊ दे, टेन्शन नाही.
चिकन चिलीला फार टाइम लागणार,
फार टाइम लागेल. चला जाऊ द्या.
जास्त टाइम लागणार चिकन चिलीला, कारण कसं माहिती का, चिकन कटिंग करायचं.
नाही नाही,
आज आपण बबलीला द्यायला विचारू पहिलं, थांबा काय म्हणते ते. बबली, तुम्हाला बिर्याणी कोणाच्या हातची खायची?
पप्पाच्या हातची. मला पप्पाच्या हातची खायची.
काय बिर्याणी का?
हा नाही नाही येते येते.
पण मला बिर्याणी येत नाही, ध्यानात ठेवा.
येते येते मग. ओ ओ
नाही नाही हा
हा
धुतले हात? जा तोंड पुसून ये, जा तोंड पुसून ये, तोंड धुवून ये, तोंड धुवून ये, धुतलेलं नाही तोंड.
हा तडका मी ते तेच सांगितलं मी आता. बरं का हो?
हा पप्पा.
हिला काय म्हणलं मी, चिकन मी शिजायला टाकतो, मी मी बनवतो, तू आराम कर म्हटलं. आता आपल्या दोघांचा
हा
आणि बिर्याणीच येत नाही बोलले परत.
अॅनिव्हर्सरीचा अॅनिव्हर्सरीचा बर्थडे आज.
आणि फक्त मी चिच
मग
हा
आव फक्त चिकन शिजत टाकतो आणि बाकी बोलले तू तडका दे, मसाला काढ, सगळं काही तू कर, समजलं का?
हा ओलं झालं, ओलं झालं. मग एक काम करा, तुम्ही त्यांना तिथं बिर्याणी शिकवा.
हा हा हा
हा
आणि थोडीशी मजाक पण घ्या त्यांची. असं करा, म्हणजे तिथं उभे राहून त्यांनाच बनवायला लावा, पण म्हणजे काय होईल, तुमच्या हातची बिर्याणी पण भेटल
हा, मग आता काय करणार त्याला? कारण हे बघा, ऐकून घ्या. हा हा
हा हा बघा आता तुम्ही इकडे
आणि हे शिकवतील पण तुम्हाला.
हा
बघा, एक कांडी दोन कांडी लसूण, दोन कांडी लसूण.
हा बा, शिकवलं लगेच एका मिनिटात.
हा शिकवलं लगेच.
हा हा, हो हो, मान्य मान्य मान्य
थांबा थांबा थांबा, शिकवलं.
तेव्हा लगेच
हा
मान्य.
टीचिंग. हा
इकडे बघा, दोन कांड्याचं लसूण, एवढी मोठी अद्रक, सहा सात मिरच्या, हिरव्या मिरच्या
हा बर.
तिथून डायरेक्ट तोंडात होतं.
ह्या मस्त काढून घ्या. चिकन शिजवून ठेवा,
ते ऐका
हो हो.
तांदूळ काढा दोन वाट्या, हा दीड वाटे तिथं सर्व ठेवा.
बर बर. हो. हा.
मग मी आले का तुम्हाला तडका शिकवते.
एक
बर आता हा, एक
आ
नंबर झालं, पाच मिनिटात
नंबर एक नंबर एक नंबर. आता झालं
मग मी
बिर्याणी तयार.
का तुमचं बोलणं झालं का आता?
तिथं येत नाही.
हा
मला सोलून द्या.
नाही नाही आम्ही नाही,
आता तुम्हीच तर बोलले अॅनिव्हर्सरीचं मी करतो सगळं,
मी करतो. हा असं कसं
आता मी करतो म्हणजे मग मी एकट्याने सगळंच करायचं काय?
मग सगळंच ए टू झेड.
बाप
सगळे मिळून काम झालं.
आज बायकोला आराम द्यायला पाहिजे तुम्ही.
हो आराम, अहो आरामच आहे ना मग काय आता बसले बसले म- मी मा माझ्याकडे आणा, मी मी सोलतो.
कधी
हा? मी मी कटिंग करतो.
बाबाला बाबाला खरं.
बसल्या बसल्या यांना म्हणजे लसूणही सोलून द्यायचा आहे,
हा
बर बरं बघा,
मिरच्या काढून द्यायच्या, अद्रक करून.
बरं, लसूण ते माझ्याकडे आणून द्या, मी सोलून
हे बा जाऊ दे आता. मी मी नाही ना दोघांचा अॅनिव्हर्सरी
हा
हा बराबर बराबर.
बरोबर. हा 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 खा खा मला हा खा.
हा हा
दो दोघांनी सगळंच काम करू ना आपण, खरं की नाही?
आईला आईला खबर. मग
मी बसतो लागेल तर मी ते सगळं सोलून बी देतो, कांदा टमाटर काय असेल ते सगळं
हा
खाल्लं.
कापून देतो.
आणि मम्मी बनवत अशा ते हे बघा, अॅनिव्हर्सरी यांची आहे, त्यांनी आपापसात ठरवून घ्यावं काय करायचं ते.
हा मग बरोबर मग.
हा. कोणी बनवा, मला भूक लागली, लवकर बनवा फक्त आता.
बरं, लसूण वगैरे सगळं माझ्याकडे द्या, मी सोलून देते.
हा माझ्यावरच ती काम करते.
मग तेव्हा
हा चालेल ना मग.
नाही, कोणी काय दोघांवर पैकी कोणाचं पण असू द्या ते काम, मी लसूण ते सोलून देते.
हा मग ते हा हा
मग लसूण तुला ते अ, टमाटर कांदा कट करता येईल आता दे मग मग दे उचल मग
हा, देते ना कापून.
हा द्या आणून सगळं.
आता.
हा.
हा.
हा हे सगळं जाऊ द्या आता तुम्ही आतमध्ये. बघा सगळे बोलले आम्ही हे करतो ते करतो, कोणीच काय केलेलं नाही. हा पप्पाने नुसतं भाषण दिलं की मी आज जेवण बनवतो, बघा काहीच कोणी केलेलं नाही.
अगं जेवण बनवतो म्हणजे कसं माहिती का, आता मला येत नाही.
हा मग कशाला बोलावं तुम्ही पहिलं की मी बनवतो? हा फक्त मलाच बनवायचंय बघा.
बनवतो ना मग मी असं, पण आता ह्या टायमाला एवढं बनव मी आता शिकन पुढच्या वर्षापर्यंत.
हा अयो पुढच्या वर्षापर्यंत
आणि मग <laughs>
पाहिले का तुम्हाला ऐकलं आता पुढच्या वर्षापर्यंत शिकवणार ते शिका.
मग आता शिकायला वर्ष लागत ना का? शाळेत पोरगा टाकलं की वर्ष लागतच का नाही?
अच्छा एक वर्ष जाईल का?
मग
बघा लसूण घेतला, काय नाही बबली बोलली सोलते आणि पाय तिच्या कळ मारतात ना बसून एका जागेवर, म्हटलं जाऊ दे करते मी राहू दे. तर बघा चिकन झालं बॉईल, फक्त पप्पाने चिकन शिजत टाकलं होतं, बाकी काहीच नाही. फक्त बोलले मी जेवण बनवणार आहे, आणलंय हे माझं असं बोलले, बाकी काहीच केलं हो का?
अगं तुला सरप्राईज दिली ती.
नाही बनवण्याची लोक बनवून प्राईज देतात, तुम्ही नाही बनवण्याची दिली का?
आ-
थोडंसं टाकणार आहे बिर्याणी, कारण की बघा चिकन सुक्क आहे, काही भाकरी आहे त्या बघा, एवढ्या भाकरी आहेत बाजरीच्या, एवढ्या बाजरीच्या भाकरी. तर चला आता मी बिर्याणी टाकली थोडीशी, एक ग्लास, आणि बाकीचं झालंय आपलं मस्तपैकी चिकन सुक्क बनवलं.
हिरवी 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 बिर्याणी का काय का?
हो, रोजच हिरवी असती, लाल असती.
अगं आता हिरवी दिसते मला या वयाच्यात.
झाली आता लाल.
आता बिर्याणी मला बनवता येत नाही म्हणून मी तुला विचारतो.
मग जास्त कोथिंबीर घेतली तर आता.
अगं मला शिकायची आहे तुझ्याकडून, असं कसं?
हा.
मी तुला विचारतोय, तुझे ते प्रश्नाचे उत्तर तो तू द्यायला पाहिजे मला. हा, तू मला जशी विचारती, हा बरोबर ना?
बरोबर
हा, मग तसे प्रश्नाचे उत्तर द्यायचे ना तो. का त्यात काय काय टाकलं काय काय नाही आम्हाला कळायला पाहिजे ना.
देते देते.
का मी वर्ष लावू शिकायला?
आता तुम्ही आताच बोलले की वर्ष लावणार आहे, वर्ष लावणार आहे तर
हा ये बरोबर आहे तू, हा वर्षच लावतो आता, बरोबर. फक्त माझ्याकडून चिकन चिली शिक बनवून घ्यायची. तू शिकलेली का चिकन चिली? शिकलेली का तू?
तुम्ही घरात माणूस बनवणार आहे तर कशाला शिक.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
आता तू बिर्याणी बनवणारी आहे तर मग मी कशाला शिकवते? <laughs> हो,
भेटूया जेवताना मस्तपैकी. बघा चिकन कसं बनलंय, थांब, सुक्क चिकन मस्त बघा किती भारी.
पण याच्यावर आहे ना कोथिंबीर टाकली नाही.
तर तुम्ही कापून आणा आणि टाका, चला कापून द्या मला, चला आणा. नाही हो आणा तुम्ही कापून आणा, मला नका ताण देऊ आता, घ्या कापून.
तिथंच कोथिंबीर. चला ठीक.
The next day.
बापरे बघा आम्ही घरात घुसायचं, बघा रात्र झाली.
वा, दिसला काय बा? आता काय करावं याच, आता काय करावं बरं याच?
आयो पाहिलं का? आ
मम्मी.
कोणीच घरात जायला तयार नाही आता.
थांबा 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 थांबा,
मोठं आहे हे मोठं आहे.
हम्म.
लय मोठं मोठं वागळं बघा.
सगळ्यात जास्त मला भीती त्याची वाटते.
आ पाहिलं का? घरात नुसता दार उघडून बघा.
मी तर किट्टू नाही हात लावणार, मी बिलकुल हात
आयो पाहिलं का कसं आलं? अयो कसं आलं असेल, काय आलं असेल?
आता त्याला बाहेर काढायचं मलाच लागेल आता, मलाच बाहेर काढावं
आता किट्टून पाहिलं तर रात्रीचे बारा वाजले.
चला चला चला, परत चला घरी चला.
लागेल. चला.
आता विशालचं काम आहे. नाही नाही
नाही, विशाल बाबा, विशालला घाबरतो कशाला?
नाही नाही,
नाही, आता विशालचं काम आहे. अय्यो, थांबा थांबा, लय मजा करतोय बापरे. आता काय करू?
फुल फिरतय ते, चिपकल ते आता कुठेतरी.
कुठं तरी चिपका चिपकाव तर द्या ना.
इथे पण
हा इकडे द्या, इकडे थांबा.
हे काय मध्ये जाऊन मारा, इथून नाही मारायचं.
कॅमेरा बबली पकडा, कॅमेरा बबली पकडा.
अयो थांबा.
हा,
दे इकडे.
हा बबली पकडून.
कॅमेरा बबली पकडा.
मम्मी इथून नाही मारायचं, तुम्ही इथून रोटी घेऊन बसले.
हा
हा, मध्ये जा.
मम्मीला जिंदगीत मारता नाही येणार.
हा हा, ते पण घेऊन जा.
थांब भाऊ, चल ना मग तू.
हा
नाही नाही नाही
भाऊ चल.
मध्ये जाऊन मारा. हा
मम्मी जरा फटका मारा म्हणजे
हम्म.
जोरात फटका मारा मम्मी.
खाली पडन असं आणि त्याच्या अंगावर टाकते.
हा हा हा, जा जा.
हा
जा मधी,
जाय.
दरवाजातून नाही हो, मध्ये जावं लागेल ना.
थांबा थांबा
आता बघा मम्मी गेम करणार आहे त्याचा.
जा ना मधी, इथंच आहे बारा दारा.
थांब ग बबली, येडे काय.
कोण आहे?
थांब. अरे बापरे, आता एक तास गेला आपला.
आता
जाणार आहे, जाणार आहे, अजून टाइम जाणार आहे,
हा नाही बापरे बापरे, आता काय करायचं आपण?
एक वाजला.
हा एक
अजून टाइम जाणार
ए मम्मी, चल तिकडं.
वाज
नाही. एका एका साईडने नाही दिसत ना.
था तुम्ही टावेल घ्या, टावेल घ्या, टावेल घ्या.
ए, तू लाईट लावा तिथं मग.
आलं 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 आलं.
हा थांबा, तिकडे जायला पाहते हा ती.
लय जोरदार चालेल.
आता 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 थांब.
प्रीतम मारतात बघ.
नाही मारत ते.
नाही मारत नाही, मारायचं तर नाही त्याला, फक्त बेशुद्ध करून हे करायचं, बाहेर काढायचं.
काय
अरे आता एवढं घरात उभा आहे मी तर आता काय करायचं अजून?
आता किचन मध्ये तुम्ही ना
नाही नाही, आता बेडरूम मध्ये.
नाही, किचन मध्ये गेले.
अगं बेडरूम मध्ये आहे, माझ्या समोर आहे तरी मला म्हणते.
आपल्याला ना अजून एक बेडशीट पाहिजे पण.
आता दुसऱ्या बेडरूम मध्ये गेलं.
यायला तरी पटकन.
हा हा हा
दरवाजा बंद कर आधी.
अरे कपडा आहे.
आता या बेडरूम मध्ये
मोठा कपडा घे ना भाऊ, पटकन मारायला त्याला. हा घे प्रीतम सात, एक कांबळ राहू दे, एक ते राहू दे. हा घामोघाम झाले बाई.
गेलेच मोठं झालं.
हा बरं, पण ते मोठ्यानंच पटकन मारणार हे होणार आहे, पडणार आहे खाली.
नाही ना, पण ते हातात आलं पाहिजे.
इकडे आलं ना, मी तुम्हाला सांगा, अशी चादर वरती फेका फक्त, ते ब- बरोबर ते खाली
हा
मम्मी,
पडेल.
हा
सोफ्याच्या मागे ब्लँकेट आहे भाऊला मागे.
घेतली घेतली ब्लँकेट पाय भाऊ सोफ्याच्या मागे, भाऊ सोफ्याच्या मागे जाय ना, बँक ब्लँकेट पाय ना.
नाही यार, घेतली ना ती काय ब्लँकेट
अजून काहीतरी घे त्या रूममध्ये ना. हा चल बबली, ये घरात, ये आतमध्ये पहिले ये.
खोलून घेतलं त्याला.
त्याला कोणला इकडे ह्या रूममध्ये राहा बाळान तू, चल.
आता आपल्या घरात आहे का बबले तो आपल्या बेडरूम मध्ये.
हा चल आता आपण चल इकडे.
आता ते नीट लावलं पण नाही ते.
गेला गेला का?
हा चल दादा, चल चल दादा, दादा.
पप्पाने मारलं.
हा चल चल, या या भाऊ, या दोघं जण चला. तर आम्ही केक वगैरे कट केला आणि इकडे आलो बबलीकडे. बबली बोलली चल, किट्टू मागा लागला तर आम्ही मग आलो. तर आलो तर रूम मध्ये वटवागुळ.
आता ते वटवाघूळ काढतायत बाहेर आणि मोठं वालं आहे. ऍक्च्युली पहिले पण चार पाच वटवाघूळ होते, तर ते ना प्रीत आम्ही पेस्ट कंट्रोलवाल्याला बोलवलं, त्यांनी काढून टाकले ते.
हा
थांबा जरा, आम्ही काढलं वाटतं बाहेर.
काढलं वाटतं, काढला
काढलं.
हा, गेलं बाहेर, गेलं खिडकीच्या बाहेर गेलं.
बरं झालं बा. इकडची किती बोलली ती
ते ऐक ना, एसीच्या मागून आवाज आला मला. मग मी नाही बाई,
घामोघाम झाले ते.
मी पळालो म्हणले जरा घाबरलो.
कुठून पळालं?
पण नक्की गेलं का प्रीतू?
अहो ते इथं आवाज आला मला इथं,
हा एकदम.
हा
ते इथून निघालं.
हा आणि
मी डायरेक्ट पळालो इकडून माग. आता मग खिडकी उघडून पळालेलो ना मी, मग
हा
हा ते गेलं खिडकी.
बाहेर गेलो.
पण नक्की गेलं का बाबा?
पक्का गेलं ना?
गेलं, नक्की गेलं,
पाय दोघांनी पाहिलं
हा नक्की गेलं.
नक्की गेलं, नक्की गेलं.
आता नको खोलू.
नाही, ती बाहेरची जाळी लावा लागेल ना.
बापरे तू तू अरे देवा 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 देवा, पाहिलं का? अरे देवा, तिने हे लिहिलंय ना रे किट्टू. हा हा पिस्तूल मसाला, देवा देवा, यानं सगळ्या चिठ्ठ्या काढल्या ग बाई तुझ्या तुझ्या डब्यावरच्या पाय.
किट्टू, तुला फटके देऊ का? सरक बाजूला, सगळं फाडून काढलं. बापरे, एक पण नाही ठेवली चिठ्ठी.
देवा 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 देवा, एक
सरक, चल तिकडं,
एक चिठ्ठी नाही ठेवली तुझी.
सरक बाजूला, भटू पोरग.
हा खाली नको बसू वाकून. देवा देवा देवा, त्याला वाटलं त्याला का चिपकलंय म्हणून त्यांना विचार.
अगं पण मी हे कशाला माहिती का, हे वरती ना कोणी घरी आलं, तुम्ही आले, कोणी आलं, त्यांना कळत नाही सामान कुठे ठेवलंय.
हा ना हा ना, कशात काय, पण आता काय करणार त्यानं,
मग म्हणून मी याला ना असं लेबलिंग करून ठेवलेली, तर याने सगळं काढून टाकलं.
सगळं काढलं त्याने, काय करायचं.
की तू असं नाही करायचं सोन्या, तू हुशार बाळ आहे ना माझं, मग हुशार बाळ असं करतात का?
का काढलं दादा तो? तू सांग मला का काढलंस? ए किट्टू, तू काय काय कामं केली आज आतू बरोबर?
आ कोण येणार आहे आज? कोण येणार आहे?
पप्पा नाही.
पप्पा? अजून
दादा.
दादा? कुठला दादा? उभा
पिता
कुठला दादा?
पिता पिता.
बधीर माणूस आहे तो. चला इकडे. ए मामा पहिले.
मामा.
हा पहिले आत्या कोमल आत्या
आत्या. उद बोल.
कोमल आत्या.
आत्या.
हा रोहित, हा रोहित दादा, बॉब मामा.
रोहित दादा.
पटकन मामा म्हणायचं, एवढा गॅप नाही घ्यायचा. हा गॅप नाही घ्यायचा, पटकन मामा म्हणायचं.
बो.
बॉब मामा लगेच बोलायचं. हा
ओ दादा.
हा रोहित दादा लगेच म्हणायचं. हा गॅप, हा गॅप नाही घ्यायचा बरं बाळा, गॅप नाही घ्यायचा.
बोल. यस.
मग आपण आता कुठे जाणार?
लाली.
गाडीत बाहेर जाणार. काय खाणार?
आणखीन.
आईस्क्रीम. अजून
I
lollipop. अरे बापले. अजून ऑफिसला लॉलीपॉप.
आपिस.
चला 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 चला. मग आता माझ्या बाळाला लय आवडते ती सायकल.
ओ.
मी मी बसते घेऊन तुला.
हा अगं तू नको उलटी बाबा टंगडी. हा बस रे बस मामा बस. हम्म.
ती छोट मागतोय तो. डेअरिंग नाही आहे पोरामध्ये अजिबात.
छोटीवाली.
चल छोटीवाली मागतोय माझं बाळा के
हा ती काढतो मी.
ओ.
आले देवा.
बस चल.
दादा अशी घेईल मी तुला, टेन्शन काय घेतो दादा मी?
चला इथं इथं पाय ठेव, इथं पाय ठेव, इथे हा ठेव पाय, इथे इथे हा
अरे वा. हम्म.
हा याच्यावर ठेवा, इकडून एक ठेवा.
तिकडून एक, तिकडून एक, हा दाब आता.
हम्म, हम्म. हा चला आता.
ये मग आम्ही जाऊ का?
असं दुसऱ्याची गाडी ती.
ये.
हा चल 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 घेते मी सोबत.
ती घे सोबत म्हणून.
चल बबली उचलव त्याला, त्याला उचलव, मी घेते. घे लवकर घे बबलीचा.
नाही.
आम्ही जाऊ का? आम्ही जाऊ,
दोन.
जावा येडीस का काय तू?
जावा.
रात्र झाली, चल लवकर चल लवकर बाबा.
आई.
हा पाय हो, चल चल दादा चल. असं असं चांगलं नाही दादा हे वागणं.
नाही. नाही.
बबली उचल त्याला जबरदस्ती.
नाही. दादा.
दादा हा चल दादा चल.
मी तुला गाडी घेते सोन्या, अशी गाडी घेते.
नाही नाही.
हा हा बरं चल, ही गाडीत टाकू आपण गाडी आपली. हा बाय बाय.
दुसऱ्या गाडीत टाकू ना, त्या गाडीत चल.
चल दुसऱ्या मामाच्या गाडीत टाकू, आत्याच्या गाडीत ही गाडी. चल. तर चला आता आम्ही नांदगाव बीचवर पोहोचलेलो आहेत आणि कोमल बॉबी अजून येतात.
येतं ते माग.
हा तर बघा आता आठ वाजलेत, आम्ही वगैरे जेवण वगैरे करू. आणि तिला म्हटलं घरीच हे करू आपण, तर ती बोलली नाही नाही बीचवरच आहे.
हा ना, तिला ब- घरी बरं होतं ना.
हा ती बाहेरून आली आणि चला बबली कोम कोमल प्रीतम आलेले आहे.
पप्पा. पप्पा.
ए, घे बबली आला, चल बबली.
किट्टू
फिश
फिश फिश खाणार.
हा फिश खाणार, फिश
फिश खाणार आहे फिश.
काय खाणार तू?
फिश खाणार.
फिश केक ग, केक खायचंय त्याला.
हा केक केक पण.
केक.
हा हा
हे खरात मम्मी कडून पार्टी आज आम्हाला बीच वरती मस्त एकदम तुफान. हे बघा विशाल पण आलाय मस्त तिकडून चायनीज घेऊन.
हा.
हा हा. <laughs> काय आणलं रे?
आणि आणि आहे ना, महत्वाची बातमी अशी आहे
चायनीज.
अहो तिकडे घ्या ना, ते काय बोलते.
आणि महत्वाची बातमी अशी की प्रिया चायनीजच नाही खाऊ शकत. ओ सो सॅड.
हा
तिला पुरी भाजी देणार आहे आपण.
खाईन ना, का बरं नाही खात? खाईन ना ते.
केक तिला फिश.
फिश.
हा
फिश. हे किती तुला काय खायचं आहे?
फिश खायचं.
किट्टू आणि मी फिश खाणार.
ए किट्टू बाळ आहे.
बाळे ना पिल्लू, बाळे.
हा आता आता चालली चल.
आई बाई, तुझ्या पोटात बाळ आहे किट्टू.
हा आ तुझ्या पोटात बाळ आहे तिला
माझ्याकडे द्यायला म्हणतोय.
ही गाडी कोणाची आहे?
आत्याची ग बाई, सगळं कळत आहे माझ्या बाळ.
आत्तू बबले, आत्या मी.
हा आत्यातच.
हा.
हा.
हा, मग आता तुलाच म्हणतो.